तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपणच बघणार आहोत तुला शिकवेना चांगला धडा या मालिकेमध्ये कोणतीशी नवीन इंटरेस्टिंग अपडेट आले तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, अखेर अधिपती आणि अक्षराची झाली भेट, तर बाबा असल्याचं सत्य आलं अधिपती समोर. मित्रांनो, नेमकं काय घडलं तेच मी तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगणार आहे. मित्रांनो, भुवनेश्वरीने आतापर्यंत जे काही रचलेले कारस्थान आता सर्व काही त्यावर पाणी फिरलेलं असतं. तर इकडं मात्र अधिपती आता त्याचा उदास चेहरा घेऊन आता फॅक्टरीमध्ये जाण्याकरता निघतो. मात्र त्याला सतत मास्तरीनबाईंचे विचार त्याच्या मनामध्ये येऊ लागतात, त्यामुळे त्याचं मन काही फॅक्टरीमध्ये जायला लागत नसतं. तर इकडं मात्र आता अक्षराला एकच आतुरता लागलेली असते, आता एकदा का अधिपती मला भेटले तर हे सर्व काही भांडण मिटवून मी त्यांना सांगणार की त्यांचं बाळ माझ्या पोटामध्ये वाढत आहे. तर इकडं मात्र ओमकार आता अधिपतीला फोन करतो आणि म्हणू लागतो, अधिपती भावा कुठं आहेस? आज रंगपंचमी आहे आणि तू अजूनपर्यंत फॅक्टरीमध्ये नाही आलास. सर्व कामगार लोक तुझी वाट बघताय, ये की लवकर. तेव्हा अधिपती बोलतो, त्यांना सांग की तुम्ही खेळा म्हणून ती होळी, मला थोडं अर्जंट काम आलंय. असं म्हणतच अधिपती फोन ठेवून देतो. तर इकडं मात्र आता शिवानी आता ओमकारने फोन ठेवल्यानंतर त्याला विचारू लागते, काय म्हणालेत भाऊजी, केव्हा येणार आहेत ते? तेव्हा मात्र ओमकार बोलतो, नाही येणार आहे, अर्जंटमध्ये काम आलं आहे असं म्हटलं आणि फोन ठेवला. तेव्हा शिवानी बोलते, मला वाटतंय की आता काही करून ह्या दोघांना एकत्र आणायलाच हवं, कारण भाऊजींना खूप त्रास होतोय वहिनींचा. तेव्हा मात्र ओमकार बोलतो, हो ना, आपण त्या दोघांना एकत्र आणायलाच पाहिजे. मला पण वाटते की ही रंगपंचमी त्या दोघांनी सोबत खेळली पाहिजे. तेव्हा मात्र शिवानी लगेच अक्षराला फोन करते आणि बोलू लागते, वहिनीसाहेब रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, कुठं आहेत तुम्ही, थोडं काम होतं, बोलू का? तेव्हा अक्षरा बोलते, बोला ना, काय झालं, काही अडचण आहे का? तेव्हा शिवानी बोलते, वहिनी अडचण तर नाही, तुम्ही आता फॅक्टरीमध्ये येऊ शकता का, अर्जंट काम आहे. तेव्हा अक्षरा बोलते, काय अर्जंट काम आहे? तेव्हा मात्र शिवानी बोलते की तुम्ही इथं आले की सर्व काही सांगते. तेव्हा अक्षरा बोलते, ठीक आहे. तर इकडे मात्र ओमकारसुद्धा आता अधिपतीला फोन करून कसं तरी मनवतो आणि फॅक्टरीमध्ये अर्जंटमध्ये बोलावून घेतो. तर आता मात्र अक्षरा घरातून निघणारच, तितक्यातच आई तिला विचारू लागते, कुठं चाललीस अक्षरा? तेव्हा मात्र अक्षरा बोलते, मी अधिपतींच्या फॅक्टरीमध्ये. तर इकडे मात्र अधिपती आता सुद्धा फॅक्टरीमध्ये पोचतो आणि ओमकारला विचारू लागतो, काय अर्जंटमध्ये, काय गडबड झाली आहे का, बोल काय सांगायचं आहे. तितक्यात अक्षरा येते. आता अधिपती आणि अक्षरा एकमेकांना समोर पाहून पूर्णपणे भावुकच होतात, त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू येतात. तर इकडे मात्र इरा आता घरी येते. आता इराला अक्षरा घरात दिसत नसल्याने ती आता आईला विचारू लागते. आता आई तिला सांगू लागते, अधिपतींच्या फॅक्टरीवर त्यांना भेटायला गेले आहे. तेव्हा मात्र इराला चांगला धक्का बसतो. ती लगेच आता बाहेर येते आणि भुवनेश्वरीला फोन करून सांगू लागते, ताई आणि जिजाजी फॅक्टरीमध्ये भेटायला गेले आहे. हे ऐकून मात्र भुवनेश्वरीला चांगला धक्का बसतो, ती पूर्णपणे कोमातच जाते. मित्रांनो, आता अधिपती जेव्हा अक्षराला घरामध्ये घेऊन जाणार तेव्हा भुवनेश्वरीचं काय रिॲक्शन असणार हे बघणं मात्र रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, आजचा भाग इथंच संपतो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला शिकवेना चांगला धडा या मालिकेची डेली अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, बाय बाय मित्रांनो.